चलो जत्रा घूमने.
जत्रा.
स्पायडरमॅन टाणा.
Body, I'm an icon, man. And my girl about a 10. I should fuck her in a Benz. Niggas say they run.
तर भावानं, vlog स्वागत आहे. आज आम्ही आषाढी वारीमध्ये फिरायला चाललोय पंढरपूरला. तर जात असताना आपल्याला पुलावरती पाणी पाहायला मिळते बा, एकदम गच्च भरलेलं, एकदम धरणामधून सोडलेलं पाणी. एकदम खालचा एक पूल, बारका पूल तर बुडलेलाच आहे पूर्णपणे. पूर्ण एकदम सगळे मंदिर आहे, नदीकडे जी मंदिरं वगैरे पूर्ण बुडलीत पाण्याखाली, एवढं पाणी वगैरे वाढले. आता आतमध्ये आल्यानंतर पाहिलं की मोठ्या पाण्याला खूप गर्दी पडलेली आहे. त्यामुळे आम्ही मोठ्या मोठ्या पाण्यापेक्षा लाईन भरपूर लागलेली आहे. त्यामुळे आता आम्ही इकडं दुसरं बाकीच्या इकडं दुसऱ्या ह्याच्यामध्ये बसण्यासाठी आलो.
आहे मरतेली की.
आता इथं आमचं डिस्कशन चालू झालंय आता, तिकीट काढायचं का नाही मोठ्या पाळण्याचं. तर बघूया आता काय होतंय, तिकीट काढते ते जाते ते का नाही. तर तिकीट वगैरे काढून झाले आमचं. आता आकाश पाळण्यामध्ये चाललोय आम्ही. तर पाठीमागं बघू शकता तुम्ही, हे एका शिंदे आमचा माणूस आला नाही एकटा.
हसते बघा.
हसतंय बघा, भेटतंय बरं का वर यायला आकाश पाळण्यात. तसं तर भीती पण आम्हाला पण वाटते, पण माउंटेन ड्यू डरके माकी म्हणून आम्ही बी शिरलोय आतमध्ये. बघूया आता वर गेल्यानंतर काय काय होते. आता बसलोय आम्ही आकाश पाळण्यामध्ये. शुभम टवरे आणि सिद्धनाथ बनसोडे आहेत. तर आपल्याला पाठीमागं तुम्हाला बघा, हे ऑपरेटर आहेत, ऑपरेटर आहेत. पाळणा चालू झाला आता, पाळणा चालू झाला आता. आम्ही वरती आलोय आता. एकदम अशी विचित्र वाटायला लागले. तर आता माउंटेन ड्यू डर के आगे जीत है असं बोलून आम्ही वर आलोय सगळेजण. एकदम टॉपला आलोय बघा, एकदम वर. आपल्या पाठीमागे सगळे खाली. रिव्ह्यू विचार, रिव्ह्यू विचार घ्या आम्हाला.
आकाश पाळण्यामध्ये बसून तुम्हाला काय वाटतंय शुभम दादा?
माझं काय भाऊ, मला काय विचारू नये भाऊ.
सौरभ दादा?
परत असली काय तुम्ही रिस्क घेऊ नका. आकाश पाळण्यामध्ये फिरून झाले आता आमचं, आम्ही चाललोय, खाली उतरायला लागलोय आता. आकाश पाळण्याचा experience, it is a very amazing experience आहे. तुम्ही हे कुठं जत्रेमध्ये वगैरे गेल्यानंतर बसून बघा कसं वाटतंय. विनायक दादा भेटलेले आहेत, ते फेमस फेमस Reelstar आहेत आपले.
नमस्कार मित्रांनो, भावाला भेटून भारी वाटले.
आमचं
दादा जत्रेमध्ये आलतो मस्त एन्जॉय करायला. काय एन्जॉय केला का नाही?
आपल्या यूट्यूब चॅनल आहे, त्यामध्ये Saurabh Londhe vlog म्हणून.
तो काय नाव आहे? तर मित्रांनो, Saurabh Londhe vlog त्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा, केलं नसेल तर करूनच टाका. आणि या पंढरपूरला मस्तपैकी एन्जॉय करा. 4 तारखे 5 तारखेपर्यंत आहे. आणि
मित्रांनो, करा बरं का सबस्क्राईब मित्रांनो आपले.
सांगितलं की मी आता
आणि सांगितलं वजन पडतंय,
वजन पडतंय का? तर भारी वाटलं मित्रांनो तुम्हाला भेटून.
बाहेर दोस्त आहे आता बघ, बायको व्हिडिओ बघायला.
तुम्ही या वारीमध्ये फिरून जावा सगळेजण. इथं जत्रेमध्ये फेर लागलोय नाही बघा इकडे मॅच बघ, ही मॅच बघत बसलाय बघा.
मॅच बघत बसला आहे घालून.
ह्याला सांगाय मार खाईन, मार खाईन.
हा,
बघायला आलोय काय?
गोडीत सांगितलेलं ऐकत नाही ती. वॉटर पार्क मध्ये आपल्याला कॅप्टन जॅक स्पॅरो दिसलेला आहे, आपण पाहू शकतोय. तर लहान मुलांसाठी होड्या फिरवण्यासाठी आहेत. बाबा ही आमची सगळी मित्र company.
Like, follow, subscribe.
Okay okay, सगळं फिरून झालंय बघा. फक्त 10 रुपयाचा जिथे शेल गावलाय तिथं आमची मित्रमंडळी येऊन थांबली ती बघा, काय घ्यायचं ठरवायसाठी.
गाव में तेरा ध्यान है किधर, ओ मावशी
हुडकून सुद्धा मिळत नाही.
हा
असका ताई, तेरा ध्यान है किधर. रुपयामध्ये आज आपल्या गावात, आपल्या शहरात, आपल्या यात्रेमध्ये, आपल्या
चाप मागते काय ते?
चाप द्या त्याला, चाप दे, चाप त्याला.
जत्रेमध्ये चमत्कार घडलेला आहे हे लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, मनात ठेवा. फक्त आणि फक्त 10 रुपयामध्ये, 10 रुपयामध्ये, 10 रुपयामध्ये सोन्यासारख्या वस्तू, चांदीसारख्या वस्तू 10 रुपयामध्ये, 10
ह्याला लागा गॉगल म्हणजे काय नाही, असतंय कसलं खमंग.
चष्मा रे चष्मा.
रुपयामध्ये. खटक्यावर जाग्यावर तुम करायचा कलर
उलट सवत झाले, एक उलट एक सवत झाले.
काय
हे लक्षात ठेवा.
चेंज करून
किती?
ध्यानात ठेवा, मनात ठेवा, विश्वासाची अखंड परंपरा.
चेंज कर घे.
एक वेळ आमच्या पुनीत इमिटेशन ज्वेलरीला
हे उलट सवय झाले, एक साईडचं खालीवर झाले. कसं घालायचं सांगा बरं.
कसं घालायचं पोरांच्या?
हा, कसं घालायचं सांगा गॉगल?
अवश्य भेट द्या आणि खात्री करा.
आता उलट सवय झाले एक साईड खाली एक साईड वर झाली.
विश्वासाची अखंड परंपरा. फक्त 10 रुपयामध्ये. आपल्या नजरेच्या समोर ज्या वस्तू दिसत आहेत, ज्या वस्तू लावलेल्या आहेत, त्यातील कोणतीही इमिटेशन ज्वेलरी फक्त 10 रुपयामध्ये,
ओके.
ओके.
10 रुपयामध्ये, 10 रुपयामध्ये.
दिसतंय का?
राडा राडा.
चोरी करू नका. चोरी करेंगा अंधा बनेगा.
ऐसा स्माइल, त्याची स्माइल झूम कर.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपयामध्ये इमिटेशन ज्वेलरी फक्त 10 रुपयामध्ये.
ओके, चलो जत्रा घूमने.
तेरे गाव नहीं इधर. अरे बाबू, तेरे गाव है.
जत्रा.
स्पायडरमॅन टाणा.
कोणती इमिटेशन ज्वेलरी फक्त 10 रुपयामध्ये, 10 रुपयामध्ये. या वस्तू परत मिळणार नाही.
रिलोड करायची राहिली का शिंदे?
तुम्ही वर्षाला लाडक्या बहिणीसाठी इमिटेशन ज्वेलरीचा
ए.
ए, वाजवू नको, थांब, मागे मागे मागे. हा, ओके.
आमच्या स्टॉलला अवश्य भेट द्या आणि खात्री करा. विश्वासाची अखंड.
दणका उठवून टाकलाय जत्रत सगळ्यात दणका.
अरे वो दे रहा है उसको, तो
बघा, नाही तरी घरी जाऊस तर पडायचं.
विकास शिंदे आमचा प्राइस डिस्कशन करतोय, किती रुपयाला घ्यायचं. ते म्हणतोय 15 रुपयाला दोन देतो, एकाच म्हणतोय आमचा 20ला दोन द्या.
30ला दोन.
आता एका कडेला जाऊन हे डिस्कशन करते ते तिघ जण मिळून. आता आता ह्यांच्या दोन पार्टनरच्या मध्ये एका शिंदे गेलाय आमचा. तर ठरवतोय, मालाचं डिस्ट्रीब्युशन ठरवलंय आणि शेवटी नवीन खरेदी केलेली आहे. ओके.
ए, ओपनिंग ओपनिंग. जमाना में इतना प्यार कोई नहीं करता है.
त्याच्याकडून विकत घेतलंय आणि आम्ही त्याला चारायला लागलोय आता. वॉन्टेड बाय अक्षय भाई आम्हाला इथं भेटलेला आहे आता जत्रेमध्ये फिरत असताना. हे पोरीला द्यायसाठी अंगठी घ्यायला लागले बघा इथं खाली.
ए, आयफोन.
बैला इथं अंगठी, आयफोनची अंगठी.
आयफोन.
एक नंबर दिसतंय, एक नंबर, एक नंबर. घेऊन टाक, घेऊन टाक, चल घेऊन टाक.
हाँ, याला होतंय बरोबर.
हो, जाऊ दे आम्हाला, जाऊ आम्हाला, जाऊ दे.
ये आप यूट्यूब के वीडियो पे आएगी आप मेरे चैनल बताओ.
हे बघा, यांना कामाला घेतलं इथं. ब्लॉग बनवाय सोडून यांना कामाला लावलं इथं.
अरे अरे, आम्हाला बसवा नाही ते आतमध्ये, आम्हाला आतमध्ये बसवा नाही ते, आम्हाला नका म्हणते ते बसवायला आतमध्ये.
हे यांना कामाला लावलं इथं, बघा, कामाला लावलं यांना.
म्हणून म्हणलं 5 मिनिटं ढकलतो म्हणलं, नंतर बसवा म्हणलं आम्हाला आतमध्ये.
तरी बी नाही म्हणते ते बसवायला.
तरी बी नाही म्हणते ते आता.
पिछले वाला ले दोगा, वो पानी में नहीं जाता वो. ठीक है, आधे आंकड़े आ जाते हैं, आधे नहीं आते वो पानी में गिरने के बाद.
अरे, ही तुझी भाषा
नया है वो.
क्या नया है वहा?
मेरे को भरोसा नाही अभी.
माझं आहे की.
वॉटर वाचलेलं चालत नाही. आता ते कावा चालायचं? एक नहीं, मैंने वो यूज किया है.
वो तू लिया ना, वो अलग है, वो हाथ लगा रहा ना व्हाइट, वो अलग है, वो तो
ये वाला है क्या?
हे गाडी घेतली आहे बघा आम्ही आता. डॉक्टरच्या पोरीसाठी घेतली आम्ही गाडी.
40 मला म्हणते रे, 40 म्हणते मला. हे काय विषय नसतो काय? मग काय का ताव नाही. यूट्यूब पर चॅनल है इसका. यूट्यूब है वो इधर क्या है ना, वारी हमारी वो सब दिखा रहे हो.
मेला मेला.
तुम्हारा लेकिन वीडियो आएगा इधर. चैनल का नाम बताओ तेरे को? Saurabh Londhe vlog.
Light चालू कर. फिरून वगैरे झाले आता आमचं, पाय वगैरे दुखायला लागले म्हणून आम्ही आता चाललोय दावतला. दावतला बिर्याणी खायला चाललोय आम्ही सगळीजण.
एक मजा ऐक, एक मजा ऐक, एक मजा ऐक.
हे मजा. हा हा, सांग मजा. हा, व्हिडिओ मध्ये नाही सांगायचे, मग नंतर सांग.
व्हिडिओ मध्ये सांग सांग. ए, जाऊ का?
चल. आता कुल्फी वगैरे खाऊन झाले आमचं बिर्याणी खाल्ल्यानंतर. मी आजचा vlog इथं स्टॉप करत आहे. आता निघालोय घराकडे. Bye bye.